नमस्कार मंडळी, मी Sandesh Nimade आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे सोमवार आणि मी आज निघालो भात दळण्यासाठी वलंगे गावी. तर थोडं जरा घाई झाली, सकाळचे वाजलेत 6:45. तर मला गाडी भरताना तुम्हाला काय दाखवता आलं नाही. भात आपला कमी आहे, पण जरा दाखवतो मी आज तुम्हाला भात दळण्याची प्रोसेस. जरा गर्दी पण जास्त असते, पण चला बघूया. म्हणजे आता जरा मी गाडी स्वतःच आहे. तर हे बघा, हे आपण आता गाडी वगैरे चालवत चाललो आहे. स्वतःची स्वतःची मळेकरांची गाडी आहे आणि आपण घेऊन चाललो आहे भात दळायला. मग चला म्हणजे जाता जाता दाखवूया. एकटाच असल्यामुळे आणि आमच्याकडे रस्ता पण थोडा अवघड आहे. तर चला म्हटलं जाता जाता आपण दाखवूया कशा प्रकारे. म्हणजे बघा, जाता धुका बघ कसला रस्त्याला आहे. आणि प्रॉब्लेम काय म्हणजे एकटा असल्यामुळे काही तुम्हाला दाखवू शकत नाही आणि आपल्याला तिथं 8च्या अगोदर पोहोचायचं आहे, कारण काही तिथं जायला आपल्याला 1 तास लागणार आहे. म्हटलं घाई गडबड आपण काय दाखवायचा प्रयत्न करायचा नाही. म्हटलं चला, तर आता आपण एकटाच निघालोय इकडनं. चला पुढे जसं जाता तसं जाऊया आपण. तर मंडळी, हे बघा, सकाळ सकाळ धुका बघा कसा आहे. मी गाडीतनंच तुम्हाला दाखवतोय. आणि गार वातावरण, वातावरण एवढं मस्त आहे ना की असं वाटतं घरभर फिरायला आवडतं खूप. पण करणार काय, ते थांबूनच थांबावंसं वाटतं, पण वेळ कमी आहे आपल्याकडं, म्हणलं काय थांबू शकत नाही जास्त वेळ, कारण आपल्याला पोचायचं पण आहे लवकर, कारण तिथे गर्दी असते भरपूर. बघा, आपला गाडीचा स्पीड बघायला गेला तर कमी आहे, कारण ह्या गाडीला स्पीड आहे ना जास्त का आपण ठेवू शकत नाही.
तर मंडळी शुभ सकाळ सर्वांना. बरेच दिवसांनी आलो आहे. आले म्हणजे कामं चालू असतात, पण आता म्हटलं चला आपलं जरा आता कोकणात शेतीची कामाला सुरुवात झाली. आता आपली भात का सॉरी कवल तोडणीला सुरुवात झाली. तर म्हटलं सकाळ सकाळ जाताना म्हटलं चला हे बघा आता ही गाय निघाली पुढं, गाय पण आले. तर म्हटलं जरा जाऊया, थोडासा शेतीचा व्हिडिओ आपल्याला काय दाखवण्याचा प्रयत्न करूया, कसे आपले कामाची सुरुवात असतात. आता वाजले सकाळचे 7:30 7:45 झालेत. तर म्हटलं चला सकाळ सकाळ आता आपण जाऊया, सुरुवात करूया. तर बघा आता इकडे हे आपल्याकडे आहेत झोलू मोलू, कालू आणि मोरा. काय झालं माहिती का, कालू जरा 2 दिवस एकाच्या आवाडामध्ये शिरला होता त्या एक कोणा यांच्या, कारण का गुरं आता कमी झाली, तर त्याला म्हटलं जरा बांधून ठेवूया, आता सोडायची नाही. 2-3 दिवस त्याला बांधून ठेवली होती, तर आज त्याला म्हटलं सोडतो आहे. आणि म्हटलं जाता थोडी जरा तिकडे शेताची कामं काहीतरी करायला पाहिजे ना आपल्याला, त्यासाठी म्हटलं चला चला. तर म्हणजे आपण जाऊया आता शेतावरती. काय शेतावरचा आपला प्रयोग काय चालू आहे बघूया जरा. सकाळ सकाळ वातावरण बघा, कवल्या उन्हाचं वातावरण बघा किती मस्त आहे एकदम. आणि आपण काय कुठला म्हणजे लांब लांब जात नाही, आपण फक्त आपल्या असे व्हिडिओ म्हणजे आपण बनवण्याचा प्रयत्न करतो की जे जुनी लोकं होती ती जुनी लोकं कामं कशा प्रकारे करायची. आताचं असं कोण नाही ना, आताचं फक्त याची त्याची कामं, तसे तसं नाही. आपण शेतीची कामं जुनी लोकं होती ती ह्याच्या अगोदरसुद्धा काही काही लोकं 6, 6:30ला शेतात घरातनं शेतात जायची आणि शेतावरती जाऊन कामं करायची. म्हणजे कुठलाही काम असेल, कवल तोडणी असेल, काही असेल, आणि म्हणजे कामं चालायची रात दिवस दिवसभर. आता तसं कोण काम करत नाही, आता फक्त अशा प्रकारे कामं करतात मनात आलं तर. आता लोकं शेतीत नाही, पहिलं आमच्याकडे किती प्रत्येक घरात शेती करायची होती, आता फक्त 2 ते 3 घरं शेती करतात असं राहिलं. तर ह्यावर्षी लोकं बोलतात की डोंगर डोंगर तोडायचं, तर बघूया. आताच मला मी तिथं वरती गेलो तर मला एक जण बोलले की तुमच्या शेताच्या तिकडे डोंगर तोडतो आम्ही. तर म्हटलं चालेल, चांगलं आहे ना, शेतीही करायलाच पाहिजे, शेतीशिवाय सगळं फुकट आहे म्हणजे. तर चला आपण बघूया आता काय काय आहे ते. बरोबर, हे बघा आपल्या काजूची का दशा बघा काय बघा, झाडी जंगल आहे, परवडत पण नाही ना. आणि परवडायचा सवाल सोडून द्या, लोक ही लोक चोर लोक बिया पण काजूच्या ठेवत नाही, तेव्हा काय करणार. चला चाललं आहे तर ठीक आहे, चला. तर हे बघा म्हणजे ही आपली वाट आहे ना, तर वाटाची दशा बघा कशी झाली ती. काय त्या वाटेला म्हणजे गवतच, म्हणजे माणसंच नाही ना चालत आहे बघा, माणसंच नसत ना रस्त्याला, त्यामुळे गवत काय वाटेचं काय हे होत नाही. तर हे बघा, हे आता आपण आलो आहे आपल्या नेहमीच्या कर्जाच्या डोहात. तर पाणी बघा, पाणी भरपूर आटले. आता हे जे जानेवारी मला वाटतं 7 ते 8 तारीख असेल आजची, 7-8 तारीख असेल, काय काय लक्षात पण नाही. पण हे बघा, जिथं मोठा धबधबा पडायचा तिथं बघा पाणीच कमी आहे. आणि सूर्याचं बघा दर्शन झालं मस्तपैकी. हे बघा पाणी बघा किती मस्त आहे. आणि मी काल इकडं आलो होतो घाईघाईमध्ये, पण ते थोडं थोडं साफ केलं. आता ते म्हटलं आज हळूहळू साफ करत जाऊ. हे बघा, हे साफ केलेच झाडं ही. आता आपला हा कवल तोडायचा आहे, सुरुवात करू हळूहळू. चला मंडळी, शेतीच्या कामाची सुरुवात आणि आवड पाहिजे मात्र. फायदा हो या नुकसान हो, पण शेतीची आवड पाहिजे, असं माझं तर वैयक्तिक मत आहे. हे बघा, चला मंडळी. तर मंडळी हे बघा, हे आपण काल हे इथनं त्यांचे बुंदे साफ करून गेलो होतो. म्हटलं हे बघा, म्हटलं आज आलो, आता तुम्हाला दाखवतो किती कसं हे असते ती. हे बघा, आज इथं आलो आहे बघा. आता ह्याची बघा दशा बघा काय आहे. हे बघा, तुम्हाला साफ केले दाखवतो कशा प्रकारे साफ करतात. म्हणजे ह्याला कवळ तोडणं असं म्हणतात. गवत बघा ह्यावर्षी शेतातनं काय आहे ते सगळं. आता आपण फक्त शेतीबद्दल दाखवतो म्हटलं तर शेतीबद्दल दाखवणार, बाकी काय असं आपल्याला इकडचं तिकडचं मला दाखवायला कधी आवडत नाही. कारण दाखवायला म्हणजे जर ते आपण करत असू तर म्हणजे फक्त आपल्याला लोकांना दाखवण्यासाठी करायचं हे मला कधी आवडत नाही. कारण जे आपण रिअली जीवन जगतोय ते प्रकार म्हणजे जे जगतोय त्यातलं थोडंसं मी भाग दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी जर आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. कारण ही जी जीवनशैली आहे ही याच्या पुढच्या पिढीला बघायला भेटणार नाही. कारण का जुनी लोकं कशा प्रकारे करत होती. आता मला वाटतं मातीची ती घरं बंदच झालेत, पण आपण प्रयत्न करू एखादा घर तुम्हाला दाखवण्याचा. तर चला मंडळी, तर हा बघा मंडळी, मगाशी तुम्हाला दाखवलेला झाड पहिलाच, हे बघा हा एवढा साफ झाला. आणि हा बघा, हा त्याचा एक इथं पुडा मारून ठेवला. अशा प्रकारे पुडा मारायचा. आता मी एकटा असल्यामुळे तुम्हाला काय दाखवू शकत नाही शेतीची कामं, पण ही गोष्ट जुन्या म्हणजे नवीन पिढीला आत्ता हा काहीच समजणार नाही. त्यामुळे थोडंफार तरी ज्ञान असावं म्हणून हे आठवण साठवून ठेवण्यासाठी मी हा सर्व खटाटोप करतो की छोटे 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 साधे साधे आपले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. तर चला मंडळी, पुढच्या कामाला सुरुवात करू. म्हणजे आता झालं, आता कवल बहुत 2-3 पुढे मारले, आता निघालो घरात. चला मग आपलं पाण्याच्या जागेवर परत पुन्हा रस्त्यावरती आलो. चला आता.